श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या म्हणजे या नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये मी दोन हजार पंचवीस संक्रांतीसाठी अतिशय सुंदर असे उखाणे घेऊन आलेले आहे. तर बघा, शिवरायांचा इतिहास हा माझ्यापासून तुमच्यापर्यंत सर्वांनाच माहिती आहे. तर शिवरायांचे ऐतिहासिक उखाणे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे उखाणे जे आहेत तर ते अतिशय सुंदर आणि मनमोहक असे आहेत. तर हे सुंदर उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिवरायांच्या नावाचा उल्लेख असलेले हे उखाणे आहेत. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. प्रतापगडावर शिवरायांनी केला अफजलखानाचा वध. प्रतापगडावर शिवरायांनी केला अफजलखानाचा वध. टिंबटिंबरावांचं नाव घेते ऐका सर्वांनी होऊन सावध. शिवाजी महाराजांचा इतिहास एकदा वाचून तर बघा. शिवाजी महाराजांचा इतिहास एकदा वाचून तर बघा. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, एकदा जय शिवराय बोलून तर बघा. साडेतीनशे वर्षानंतरही जिवंत आहे शिवशंभूंच्या पराक्रमाचा इतिहास. साडेतीनशे वर्षानंतरही जिवंत आहे शिवशंभूंच्या पराक्रमाचा इतिहास. टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. छत्रपतींच्या स्वराज्यात लाभला स्त्रियांना मान. छत्रपतींच्या स्वराज्यात लाभला स्त्रियांना मान. टिंबटिंबरावांचं नाव घेते सासर माझा स्वाभिमान. भवानी मातेनं शिवरायांना भेट दिली तलवार. भवानी मातेनं शिवरायांना भेट दिली तलवार आणि टिंबटिंबरावांसाठी सोडले मी आईवडिलांचे घरदार. आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे. टिंबटिंबराव हेच माझे अलंकार खरे. तर आजचे हे सुंदर आणि नवीन ऐतिहासिक उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.